नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आवाज महामुंबईचा काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा कोकणे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे प्रेम नाही करायचं. माझं मीच ठरवलंय कधीही प्रेम नाही करायचं. माझं मीच ठरवलंय कधीही प्रेम नाही करायचं. चालताना ठेचाळलो तरी स्वतःच स्वतःला सावरायचं. माझ्या प्रेमाची खोली तिला कधीही कळली नाही. तिचं सहज हसून ते निघून जाणं माझा जीवही जाळीत राही. ध्येय आपले वेगळे आहे कशाला उगाच भटकायचं. ध्येय आपले वेगळे आहे कशाला उगाच भटकायचं. माझं मीच ठरवलंय कधीही प्रेम नाही करायचं, कधीही प्रेम नाही करायचं. माझं मी तो स्वतंत्र पक्षी, फांद्या मला त्या असंख्य आहेत. नको मला तो सोनेरी पिंजरा, तिथं तणावाचं गोड फळ आहेत. समजदारीचे बोल तुलाही कशाला मरून जगायचं. समजदारीचं बोल तुलाही कशाला मरून जगायचं. माझं मीच ठरवलंय कधीही प्रेम नाही करायचं, कधीही प्रेम नाही करायचं. चार दिवसाची मैत्री आपली, कोण कुठला हो प्रवासी. आज आहे तर उद्या नसेनही, हे दिवसही निघून जातील. संशयाचे पाळमूळ खोदून कशाला उगाच रुसायचं. संशयाचं पाळमूळ खोदून कशाला उगाच रुसायचं. माझं मीच ठरवलंय शेवटी प्रेम नाही करायचं. माझं मीच ठरवलंय शेवटी प्रेम नाही करायचं. धन्यवाद.